नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत आणि झटपट तयार होणारी भडंग कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी साधारण अर्धा किलो लाह्या घेतलेल्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे एकदम आपल्याला कुरकुरीत अशा घ्यायच्या आहेत. हाताने प्रेस केल्यावर लगेच फुटतील अशा प्रकारे आपल्याला एकदम कुरकुरीत अशा लाह्या घ्यायच्या आहेत. आता इथे मी एका कढईमध्ये साधारण तीन ते चार मोठे चमचे तेल घेत आहे. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली फोडणी व्यवस्थित बसेल. तेल गरम झालं की आपण यामध्ये एक टेबलस्पून मोहरी ॲड करणार आहोत. मोहरी छान फुटली पाहिजे. तेलामध्ये व्यवस्थित तडतडली तरच भडंगला चव अतिशय अप्रतिम लागते. जर मोहरी कच्ची राहिली तर भडंगमध्ये खाताना चवीला अतिशय खराब लागते. मोहरी छान तडतडली की आपण यामध्ये एक टेबलस्पून जिरं ॲड करणार आहोत. आता इथे मी एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये छानपैकी तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार खोबरं तसेच भाजकी डाळसुद्धा वापरू शकता. शेंगदाणे आपल्याला छानपैकी गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहेत. ही भडंग चवीला अतिशय अप्रतिम लागते व पाच ते दहा मिनिटात बनून तयार होते. शेंगदाणे आपल्याला छानपैकी गोल्डन ब्राऊन होत आलेले आहेत. आता इथे मी कढीपत्ता ॲड करत आहे. कढीपत्ता आपल्याला तेलामध्ये छानपैकी कुरकुरीत असा तळून घ्यायचा आहे. कढीपत्त्यामुळे भडंगची टेस्ट अतिशय अप्रतिम अशी लागते. तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीरसुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता. आता इथे मी दोन गड्डी लसूण अशा प्रकारे ठेचून घेतलेला आहे. लसूणसुद्धा आपल्याला हलका सोनेरी होईपर्यंत तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचा आहे. लसूण आपला गोल्डन ब्राऊन होत आलेला आहे. आता इथे मी मसाला ॲड करत आहे. इथे मी काटदरेचा भडंग मसाला वापरत आहे. जर तुम्हाला हा यूज करायचा नसेल तर तुम्ही दोन चमचे लाल तिखट, एक चमचा हळद, पाव चमचा हिंग यामध्ये ॲड करू शकता. इथे मी काटदरेचा अर्धा किलो चुरमुऱ्यांसाठी जो मसाला लागतो तो इथे ॲड केलेला आहे. मसाला आपल्याला तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे व गॅसची फ्लेम आपल्याला बंद करून घ्यायची आहे. मसाला तेलामध्ये छानपैकी व्यवस्थित परतवून झाला की मग आपण तो मुरमुऱ्यावर ॲड करणार आहोत. इथे मी अर्धा किलो लाह्या व्यवस्थित साफ करून घेतलेल्या आहेत. आता आपण ही फोडणी यावर ॲड करूयात.
व व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व आपली झटपट आणि चटपटीत अशी भडंग एकदम रेडी आहे. चवीला अतिशय अप्रतिम लागते, एकदा नक्की ट्राय करून पहा. व अशाच प्रकारच्या भरपूर स्नॅक्सच्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. आता इथे मी एक कप लसूणची शेव ॲड करत आहे. इथे मी बारीक शेव ॲड केलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारची शेव यामध्ये ॲड करू शकता किंवा ॲड केली नाही तरीही चालेल. शेव ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. भडंगच्या जो काटदरेचा मसाल्याचं पॅकेट होतं यामध्ये मीठसुद्धा होतं, त्यामुळे इथे मी वरून मीठ ॲड केलेलं नाही आहे व आपली चटपटीत भडंग एकदम रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.